यानंतर रत्नागिरीतून एक ब्रेकिंग न्यूज आहे. जिंदाल कंपनीतील वायू गळतीचा पाच दिवसानंतर मोठ्या माणसांवर देखील परिणाम दिसू लागला आहे. बाधित झालेल्या मुलांना परत एकदा त्रास होत असल्याचं समोर येत आहे. मोठ्यांना देखील आता त्रास सुरू झालाय. मुलांपाठोपाठ तीन जण प्रौढ खासगी रुग्णालयात अतिदक्षता विभागात दाखल झालेत. हा आकडा आणखी वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. हा त्रास का होतोय याबद्दल ग्रामस्थांच्या मनात शंका निर्माण झाली आहे. पाच दिवसानंतर परत परिणाम दिसू लागल्यानं सध्या भीतीचं वातावरण देखील निर्माण झालंय. काल दुपारनंतर मुलांच्या संख्येतही वाढ झाली आहे. आतापर्यंत एकोणीस मुलांना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. घटनेच्या पाच दिवसानंतर पुन्हा एकदा त्रास होण्यास सुरुवात झाली आहे.
प्रॉब्लेम होता, पोटात दुखत होतं, त्यांना काल मी ॲडमिट केलं होतं सिव्हिलला. त्याच्यानंतर मी त्या सिव्हिलला कुणी लक्ष दिलं नाही म्हणून मग फोन केला मी कंपनीत, मोरे सरांना फोन केला मी. मोरे सर बोलले तुम्ही प्रायव्हेटला जावा म्हणून. मग त्याने आम्हाला इथे पालघरला पाठवलं. इथे मी आले तरी पण ह्यांनी काही लक्ष दिलेलं नाही. नंतर मग डॉक्टर लक्ष दिलं, त्यांना आता ॲडमिट केलं आहे I C यूमध्ये. आणि माझं म्हणणं असं आहे की हे जे आहे गॅस प्लांट ते बंदच व्हायला पाहिजे. मुलांना एवढा त्रास होत आहे तर मग मोठ्यांना होतं तर मुलांना किती होत असेल त्रास.
पडल्यामुळे आज आमचे पोरं पोटात तडफडतायत. गुरुवारपासून आजपर्यंत अजून आमच्या पोटा पोरा पोरांच्या पोटात दुखतंय. त्याची एवढी जिम्मेदारी कोण त्याच्यामुळेच झालेलं आहे ना. कंपनी कंपनीपासूनच झालेलं आहे, म्हणून ही आम्हाला कंपनीच बंद करायची आहे. आज एवढा ताटवलाय, उद्या म्हणजे जर आमचे पोरं जीवानी गेले असते तर आम्ही काय केलं असतं.
बात खरं तर आपण बघतोय अनेक प्रतिक्रिया देखील समोर येतात. वायू गळतीमुळे आता विद्यार्थ्यांना त्रास होत होता, त्यामध्ये तीन वृद्ध खरं तर व्यक्तींचा देखील समावेश झाला आहे. पाच दिवसानंतर पुन्हा एकदा त्रास होऊ लागलाय. काल संध्याकाळपर्यंत विद्यार्थ्यांची संख्या ही एकोणीस वर पोहोचली आहे. वायुगळतीमुळे बाधित विद्यार्थ्यांना मोठा त्रास होतोय. एकोणीस विद्यार्थी आणि तीन वृद्ध रुग्णालयात दाखल आहेत. राकेश गुडेकर आमचे प्रतिनिधी आपल्याला या संदर्भात अधिक माहिती देतील. राकेश, सगळ्यात आधी म्हणजे जे विद्यार्थी बाधित झाले त्यांची प्रकृती कशी आहे आणि ज्या वृद्धांना त्रास होतोय त्यांना रुग्णालयात देखील दाखल करण्यात आलंय. खरं तर डॉक्टरकडून कुठेतरी हलगर्जीपणा केला जात असल्याचा आरोप देखील तिथे स्थानिकांकडून केला जातोय, सविस्तर सांगाल.
वर्षा, जिंदल पोर्ट कंपनीमधून वायुगळती झाल्यानंतर त्याचा त्रास जवळच असलेल्या जयगड माध्यमिक विद्या मंदिरातील विद्यार्थ्यांना झालेला होता.
हम्म
जवळपास सत्तरहून अधिक विद्यार्थ्यांना या वायुगळतीचा त्रास झालेला होता. जिल्हा रुग्णालय तसेच खासगी रुग्णालयात या सर्व विद्यार्थ्यांवर उपचार सुरू होते. मळमळ, उलट्या, त्याचप्रमाणे श्वासोच्छवासासाठी देखील त्यांना काही त्रास झालेला होता. मात्र दोन दिवसाच्या उपचारानंतर या सर्व या सर्व विद्यार्थ्यांना घरी सोडण्यात आलेलं होतं. मात्र या घरी सोडण्यात आलेल्या काही विद्यार्थ्यांची प्रकृती नंतर पुन्हा एकदा बिघडली, त्यामुळे त्यांना परत एकदा खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. जवळपास एकोणीस विद्यार्थ्यांना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे तीन प्रौढ व्यक्तींना देखील याचा त्रास होऊ लागल्याने त्यांना देखील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. सध्या या विद्यार्थी आणि या तीन प्रौढांवर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यांची प्रकृती सध्या स्थिर असल्याचं सांगण्यात येत आहे. मात्र एकूणच कंपनीच्या हलगर्जीपणामुळे हा त्रास जो आहे तो या विद्यार्थ्यांना आणि परिसरातील नागरिकांना आता पुन्हा एकदा होऊ लागलेला आहे. यासाठी समिती देखील नेमण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे चार जणांवर गुन्हा देखील कंपनीच्या चार जणांवर दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांचा देखील तपास सुरू आहे. मात्र एकूणच पुन्हा एकदा विद्यार्थ्यांना आणि तेथील नागरिकांना त्रास होऊ लागल्यामुळे नागरिकांमध्ये कुठेतरी भीतीचं वातावरण असलेलं पाहायला मिळतंय. वर्षा.
निश्चितच राकेश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. आणि.